दादा, गडावर पूर्वी 3500 लोकांची वस्ती होती. किल्ल्याला जर शत्रूने चारी बाजूने वेढा घातला तर गडावर जेवढी लोक राहत होती त्यांना 6 महिने पुरेल असं धान्याचा आतमध्ये स्टोअर करायचे. राजाने धान्यासाठी वापर केला.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Yash Patil यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी छत्रपती शिवाजी महाराज की जय. कारण आज आम्ही चाललो 5 जण रायगडला महाराजांच्या गडकिल्ल्यांवर. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये भरपूर काही बघायला मिळणार आहे. रायगड दाखवायचं आहे तुम्हाला, त्या म्हणजे या एवढ्या छोट्याशा 10-15 मिनिटाच्या ब्लॉगमध्ये दाखवता येणार नाही, कारण महाराजांचा एवढा इतिहास मोठा आहे की असे लाखो ब्लॉग लागतील तरी सांगायला कमी पडेल. तर जाऊया आज रायगडला.
Done done.
चला मंडळी, निघूया आता जायला.
चला.
1 तास झाला लेट. तर असंच सोबत राहा आमच्या आणि आता निघालो आहोत. तर चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला जाऊया. रेडी?
रेडी.
भाकरी वगैरे थांबलेला म्हणजे मिनी 6 भाकरी घ्यायच्या आणि त्यांनी 6 भाकरी
भाकरी किती आणल्यात? 50 आणल्यात काय?
नाही, 16
घ्यायच्या
काय रे दादा,
घेतले, 16.
आणि
16 भाकरी, 16 भाकरी.
भाकऱ्या 50 आणल्या काय त्यांनी?
तवा तरी घ्यावा बरोबर. तिथंच घे भाकरी पुसली असते.
शालन गच्च चाललाय, शालन.
शालन किती चाललं ऐकतोय काय?
इथं चिडियाला शालन आम्ही.
बॅग ठेव माझी पुरांश.
पुरं काही काय बंपर आहे पुरं.
चला जाऊया.
नंतर रेंज नाही रे तिकडे वर.
धुका बघा कसलाय धुका.
रायगडला चाललं काय तर?
एक साईडला पेट्रोल टाकतोय. जायला म्हणजे हवा भरपूर कमी होती, तो भरते. आणि बघ एक साईडला हे बघ, हे बघ, हे बघ, चहा पिवायला बघ कसं घसरलं. सुरका मार
फुरका मार फुरका.
एक साईडला चहा.
का नाही जमणार.
काय रे उराटलं काय?
मोबाईल डिस्प्ले गेलाय, मोबाईल डिस्प्ले
काय लेट गेलाय त्याचा, लेट गेलाय. ए दादा, दादा काल पण लेट गेलाय.
गेला तिथं काय काय
चॉकलेट गेले बघ किती लेट गेलाय कल्प्याचा.
बघा कशी मोठी पिशवी, 5 रुपयाची चॉकलेट आवरे मोठी पिशवी. खरं आहे.
फायनल गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत जस्ट. घाट लागला मला, घाट जास्त घाट चढवता येत नाही, उतरत तसं कसं तरी. पण एक घाट आहे काहीतरी, तो जरा जास्तच हेवी वाटते. बघू, भीती वाटते म्हणा, तरी जाईन मी, नो टेन्शन. गाडीमध्ये हवा वगैरे भरली, जरा बरा वाटला. आता जस्ट पोहोचलो, थोडा नाश्ता वगैरे करू आणि डायरेक्ट वरती जाणार आहोत आपण. विचार चाललाय की जाऊन येऊन रोपवेने करता, पण नाही, जाताना रोपवेने जाणार आहोत आणि येताना चालत येणार आहोत. तर असं तुम्ही सोबत राहा आमच्या. आणि चला आता जाऊन आपण नाश्ता करायला पाहिजे. त्याआधी थोडी पार्किंग केली आम्ही, गाडी पे केली, म्हणजे हिरकणी पार्किंग. काही थोडा नाश्ता वगैरे केला मी आता.
आता मी चाललो
घरून भाकरी आणल्या, तर दोन दोन त्या खाल्ल्यात, गाडीमध्येच नाश्ता केला. आणि आता जाऊ आता रोपवेला. तर विचारलं एकाला की किती टाइम लागेल रोपवेला, तर उद्या 2.5 तास लागेल.
2.5 तास.
जाऊया, बघूया आता ते जाऊन बघू आपण किती तास लागेल आणि किती वेळ लागेल, म्हणजे कसा काय ते.
हे किती करलं ते? चारच करलं काय?
5 आहेत. फायनली गाईज, तिकीट वगैरे आम्ही काढलेलं आहे. आता बोलतात 3 तासाची वेटिंग. आता बघू आता काय होते. रिटर्न काढलाय कारण भरपूर गर्दी आहे. बघू आता. रोपवे साठी लाईन आहे, रोपवे साठी.
दाटे शेव भावनगरी.
आता जवळजवळ 10 मिनिटांमध्ये नंबर येणार आहे. ते किती नंबर होता तो? 690 ना?
700.
690 ला होतो ना आपण. तिथे नंबरवर 690 होता तेव्हा आम्ही बसलो होतो. आता 11:42 आलाय आणि आमचा नंबर आहे 11:45 ते 11:49, म्हणजे 1149 पर्यंत.
3 तास झाले.
आता 3 तास वेट, 3 तास आम्ही वेट केली. आणि बघा आता रोपवे असं जाणार आहे, रायगड रोपवे. आता आम्ही 6 जण बसलो आहोत रोपवे मध्ये. आता नंबर लागलाय जवळजवळ 3.5-4 तास वेट करून, बरोबर ना?
नाही, सिक्युरिटी आहे, सिक्युरिटी आहे. एक तास.
नाही नाही, 6 जण मी मोजून.
<laughs> चला जाऊया आता.
अच्छा, म्हणजे स्वतःला विसरलेलो. आणि जर थंड पाणी बिणी पाहिजे असेल, फ्रीजर आहे बघ खाली.
तशी माझी ही 15वी फेरी आहे, नेहमीप्रमाणे येतो, 15वी फेरी आहे. अनुभव भरपूर चांगलाच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ते फ्रीजर मध्ये काय आहे?
जस्ट रोपवे मधून उतरलोय आणि आता चाललो गड बघायला महाराजांचा आपल्या. खूप अभिमान वाटतोय. गायचं का असं?
व्हिडिओ एक नंबर आता रोज आम्ही Video
Thank you, thank you. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. आमच्यासोबत गाईडसाठी दादा येते, चांगली माहिती द्या व्यवस्थित. हे चल यार.
करायचं चालू.
हो.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय. दादा, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ले रायगड भूमीत मी सीताराम झोरे आज आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. जय शिवराय. दादा, या अगोदर आपण सर्वांनी कधी रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, मात्र आज प्रत्यक्षितपणे आपण सर्वजण रायगड किल्ला पाहणार बघा. रायगडावर सर्वजण तुम्ही रोपव्यात किल्ल्याची बॅकसाईड आहे. 96 96 मध्ये रोपवे प्रकल्प बनवला. 26 वर्षांनी रोपवे प्रकल्पाने गडाच्या पायथ्यातून माथ्यापर्यंत तुम्ही 5 मिनिटात आलात, बरोबर की नाही?
हो.
किल्ल्याच्या फ्रंट बाजूने गडावर येण्याचं म्हटलं तर 2000 पायऱ्या आहेत. एक दीड तास लागतो रायगडावर पायी चढण्यासाठी. ज्यावेळेस आपण 2000 पायऱ्या गडावर चढून येतो त्यावेळेस किल्ल्याच्या फ्रंट बाजूला आपल्याला गडाचा मुख्य गेट महाद्वार हा बघायला भेटतो बघा. रायगडावर पूर्वी एक नियम होता, शिवकालीन एकदा संध्याकाळी 5:30 वाजले आणि 5:30 वाजता नगारखान्यावर नगारे तुतारे चौकडे वाजले की गडाचे दरवाजे बंद होत होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30 वाजता नगारखान्यावर नगारे तुतारे चौकडे वाजले की गडाचे दरवाजे उघडत असे. एकदा का संध्याकाळी 5:30ला गडाचे दरवाजे बंद झाले की गडावरून कोणी खाली जाणार असेल त्याला जाता येत नव्हतं आणि खालून कोण गडावर येणार असेल तर येता येत नव्हतं. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30च्या नंतर पहा. हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड, पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यात राजगड तुम्ही पाहिला असाल किंवा नसेल. राजगड हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी आणि रायगड हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. महाराज हा गड आपल्या ताब्यात घेण्याच्या अगोदर रायगडाला 14 नावाने ओळखला जात होता. कोणी तणस म्हणायचं, रासीबटा, जिब्राल्टर, विश्रामगड अशा अनेक नाव होती. मात्र ज्यावेळेस महाराजांनी रायगड आपल्या ताब्यात घेतला त्यावेळेस रायगडाला रायरीचा डोंगर असं म्हटलं जात होतं. दादा, पूर्वी एक डोंगर होता, वरचा भाग संपूर्ण पठार होता. जसं गुलाबाचं फुल एका कलीपासून तयार होतं तसा हा रायगड एका खडकापासून तयार झालेला आहे. स्वतंत्र चारी बाजूने जर पाहिलं तर रायगड एका खडकापासून तयार झालेला आहे. गुलाबाचं फुल जसं एका कलीपासून तयार होतं तसं रायगड एका खडकापासून तयार झालाय आणि या रायगडाला रायरीचा डोंगर असं म्हटलं जातं. हा रायरीचा डोंगर आणि तितक्यात पलीकडे उंच डोंगर आहे, डोंगराचं नाव भुईरीचा डोंगर. हे जर धोकं क्लिअर असेल ना तर चारी बाजूला सह्याद्री माउंटन्स बघायला भेटतात का रायगडाचा. त्याच्या पाठीमागे गुहिरीचा डोंगर, तो गुहिरी आणि हा रायरी हे दोन उंच डोंगर जावळीचा चंद्रराव मोरे म्हणजे आदिलशाहीचा सरदार त्याच्या ताब्यामध्ये होते. त्यापैकी आपल्या महाराजांनी 15 मे 1656ला जावळीच्या मोऱ्यांकडून युद्ध करून हा रायरीचा डोंगर आपल्या ताब्यात घेतला बघा. 15 मे 1656ला रायरीचा डोंगर फक्त आपल्या ताब्यामध्ये महाराजांनी जिंकून घेतला आणि राजाने चारी बाजूने. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आपण बाले किल्ल्यामध्ये प्रवेश केला बघा. ज्या गेटमधून पहिली एंट्री केली त्या गेटला मेणा दरवाजा म्हणतात, किल्ल्याच्या बॅक साईडला असताना. आणि मेणा गेटच्या समोर पलीकडे फ्रंट बाजूला असताना पालखी गेट. मेणा आणि पालखी दोन प्रकार आहेत. मेणा आणि पालखी सेम यात फरक एवढाच आहे, मेणा हा पॅकबंदीचा असतो, पालखी ओपन असते. मेणा म्हणजे डोली लग्नामध्ये दुल्हनला असते. महाराजांच्या राण्या पूर्वी सकाळी सायंकाळी सूर्योदय सूर्यास्त बघण्यासाठी मेण्यात बसून त्या गेटमधून येणं जाणं करायचं म्हणून त्याला मेणा दरवाजा. त्या मेणा गेटपासून पलीकडे पालखी गेट आहे. या दोन गेटच्या मध्यंतर दादा एकाला एक एक लाईन मध्ये हा बघा, हा एवढा मोठा एका राणीचा एक महल आहे. कल्पना केली तर एवढं मोठं आपलं घर नसतं. एकाच्या जर पाहिलं तर एक टावर उभं राहू शकतो. असे एकाला एक कनेक्टेड एक लाईन मध्ये इथे सहा राण्यांचे सहा महल आहेत. आपल्या राजेशिवा छत्रपतींच्या आठ राण्या होत्या. नाव बघा, सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई आणि सकवारबाई. प्रश्न पडतो, महाराजांनी आठ राण्या आपल्या आवडीसाठी केल्या नाही की काय? तर राजाने आठ राण्या आवडीसाठी केल्या नव्हत्या. आपल्याकडे हिंदवी स्वराज्य हे कमी होतं. हिंदवी स्वराज्य वाढवावं, स्वैर संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी आठ गावातील नामवंत सरदारांच्या पोरींशी लग्न केले. त्यापैकी रायगडावर इथे सहा राण्या राहत असे. बाकीच्या दोन राण्या, एक राणी पुतळाबाई पाचला जिजामातांच्या सेवेला राहत होत्या. पण राणी सईबाई संभाजी राजे लहान 2 वर्षाच्या असताना सईबाईंचं राजगडावर निधन झालं. त्या दुर्दैवाची गोष्ट एवढी आहे की सईबाईने अखेरपर्यंत रायगड पाहिला नाही. रायगडावर ते सहा राण्या राहत होत्या. हा एका राणीचा एक महल, एकाला एक लागून सहा राण्यांचे सहा महल सेम आहेत. प्रत्येक राणी महलामध्ये दादा दोन चौथरे आहेत. हा पहिला चौथरा आहे राणीचा सदर, सदर म्हणजे आपल्या घरचा हॉल. दुसरा चौथरा बेडरूम, झालेल्या खिडक्या ओकण्यासाठी. डाव्या साईडला तिथे गेट दिसतो बघा, दिसतो ना, तिथून आतमध्ये इंडियन टॉयलेट आहेत राण्यांचे. आता आपल्या घरी टॉयलेट असतात चिंच भांड्याच्या मातीचे. 450 वर्षापूर्वी दगडात कोरले इंडियन टॉयलेट राणी महालात बघायला भेटतात. दादा, ब्रिटिशांनी टॉयलेट वापरले म्हणून आता आपण सर्वजण वापरतो. मात्र सर्वांचं चुकीचं आहे. आपल्या महाराजांनी टॉयलेट वापरले म्हणून आता आपण वापरतो. कारण रायगडावर ब्रिटिशांनी रायगडावरच्या टॉयलेटची कॉपी केली. त्यांना दगडामध्ये टॉयलेट बनवता नाही आणि मातीत बनवले, थोडे मॉडिफाय केले, पूर्ण देशात लॉन्च केले. रायगडावरच्या खूप काही अशा वस्तू आहेत की ज्यांची कॉपी ब्रिटिशांनी केली, त्या वस्तू रिव्हर्समध्ये विकल्यात. तर 450 वर्षापूर्वीचे इंडियन टॉयलेट राणी महालात आज रोजी बघायला भेटतात. आतमध्ये जाऊन तिथून बघून या, मग आपण पुढच्या पॉईंटला पुढे जाऊ. तर बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
मला समोर असे गोटा दिसत नाही चौथरे, यांना दाशी ओटा म्हणतात, सर्वंट्स क्वार्टर्स. आता आपण नोकर आणि चाकर म्हणतो, पूर्वी दास दाशी म्हणायचे. महाराजांच्या राण्यांची सेवा करण्यासाठी दाशी होत्या, त्यांना आराम करण्याचं ठिकाण आहे. रेलिंगच्या बॅकसाईडला इथे बघा, धुक्यात खाली काही पडलेले अवशेष आहेत. याला मंत्र्यांचे वाडे, अष्टप्रधान कार्यालय ऑफिस. जसा आपल्या देशाचा कारभार हा दिल्लीमध्ये चालतो, तसं महाराष्ट्रातील 365 किल्ल्यांचा कागदलिखित मुख्यभार इथे चालला जातो. देशातलं पहिलं मंत्रिमंडळ स्थापन आपल्या महाराजांनी इथे रायगडावर केलं होतं. अष्टप्रधान 8 मंत्र्यांचे वाडे आहेत. आणि इथे बघा, या लोखंडी रेलिंगच्या आतमध्ये जाळल्यावरती खड्डे आहेत. जो पहिला खड्डा दिसतो ना जाळी लावलेला, हा 22 फूट खोल आहे, दुसरा 20 फूट आणि तिसरा 18 फूट. त्याला धान्याचं कोठार म्हणतात. दादा, गडावर पूर्वी 3500 लोकांची वस्ती होती.
किल्ल्याला जर शत्रूने चारी बाजूने वेढा घातला तर गडावर जेवढी लोक राहत होती त्यांना 6 महिने पुरेल असं धान्याचा आतमध्ये स्टोर करायचे. राजाने धान्यासाठी वापर केला. 1733ला गडावर पेशवे आले. पेशव्यांच्या काळात रायगडावर जर कोणी शत्रू चोरी, लपाडी, गद्दारी, फितुरी करेल तर कैद्याला 7 दिवस दाखवायचे. 8व्या दिवशी कैद्याने स्वतःचा गुन्हा स्वतःहून कबूल नाही केला. कैद्याला बाहेर काढायचं, आत्मा बांधून पोत्यात भरायचं, पोत्याला वर गाठ मारायची आणि त्याचा कडुलो टकमक टोकावरनं खाली करायचे. महाराजांनी धान्यासाठी वापर केला, पेशव्याने कैद्यांसाठी. सर्वात मोठं धान्याचं कोठार कोल्हापूरमध्ये पन्हाळा गड आहे. आपण जर पन्हाळा पाहिला असेल तर तिथे 3 बघायला भेटतात बघा, गंगा, यमुना, सरस्वती, त्याला अंबारखाना म्हणतात. जय शिवराय. दादा, रायगड किल्ल्याच्या आपण अतिमहत्वाच्या ठिकाणावर आणि पवित्र जागेवर आता आलेलो आहे. ज्या दरवाजातून आपण पलीकडे आतमध्ये एंट्री केली त्या दरवाजाची जी भिंत आहे त्या भिंतीपासून समोर बघा पलीकडे आडवी भिंत प्लास्टर केली दिसते ना, ही समोरची दिसते ना, या दोन्ही भिंतीच्या आतमध्ये जेवढा आपण हा परिसर पाहतो ना, इतिहासामध्ये राजवाडा किंवा राजमहल म्हटला जात आहे. आपल्या राजेशिव छत्रपतींचा प्रशस्त राहता राजवाडा. हा राजवाडा पूर्वी 2 मजले होता. याच्या वरचा दुसरा मजला लाकडाचा होता, 15 फुटाची हाईट होती. सागवानी लाकडं, खपरती नळीची गोल मातीची कौल होती बघा. साईडनी चौथऱ्यांना भिंती नव्हत्या, सागवानी खांबे उभे करायचे आणि उतारत्या भागात मखमली पडदे सोडायचे. लाईट नव्हती, मशाल दिवे अडकवायचे. 2 मजली राजवाड्याचं मखमलीच्या पडद्यात आणि मशालीच्या उजेडात वैभवशाली कसं असेल कल्पना करा. कर्नल प्राथर मेजरॉल ह्या दोघांनी 1818ला तोफांचा मारा केला ज्यावेळेस गडावर, त्यावेळेस इतिहासाच्या नोंदीप्रमाणे आता हा राजवाडा 11 ते 12 दिवस जळत होता. आज रोजी आपण राजवाड्याला पाहिलं, चारी बाजूला साईडला पडलेली भिंत आणि मध्यंतरात पडीक चौथऱ्यात. आपण हा पहिला चौथरा पाहतो, राजेशिव छत्रपतींचं बेडरूम आहे बघा. हा एल शेप चौथरा किचन, मुतपाखाना मराठीमध्ये म्हणतात, म्हणजे स्वयंपाकघर. राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि महाराजांचा मृत्यू रायगडावर झाला 3 एप्रिल 1680 मध्ये. प्रशस्त सकाळी पहाटे शनिवारी 12 वाजता हनुमंत जयंती दिवशी महाराजांना अखेरचा श्वास याच रायगडावरच्या मातीत याच चौथऱ्यावरती घेतला बघा. पुढे इथून 1-1.5 किलोमीटर अंतर जगदीश्वर मंदिर आणि महाराजांची समाधी तिथे. जगदीश्वराचं मंदिर आहे. महाराज शंकराचे महादेवाचे भक्त होते म्हणून महाराजांना त्या महादेवाच्या मंदिराच्या समोर देहात अग्नी आली. ज्या ठिकाणावर महाराजांच्या चितेला अग्नी दिली तिथे राजांची समाधी बांधली गेली. दादा, राजांना वयाची 50 वर्षाविषयी लाभलं. आता आपलं पूर्ण आयुष्य जातं सेटल होण्यासाठी. महाराजांनी वयाच्या 50 वर्षात 365 किल्ले आपल्या ताब्यात घेतले बघा. वयाच्या 16 वर्षी हिंदवी स्वराज्याचं प्रथम तोरण तोरणा किल्ल्याला बांधलं. 26 वर्ष राजे राजगडावर केलं आणि रायगडावर 10 वर्ष. महाराजांचं धनासारखं मन होतं, मनासारखी माणसे होती, माणसांसारखा गड होता, गडासारखा राजा होता, राजासारखं धन आणि धनासारखं मन. म्हणून राजाने वयाच्या 50 वर्षामध्ये एवढं भलं मोठं साम्राज्य उभं केलं. हे बेडरूम आहे, हे किचन आहे बघा. तिथे बघा झेंडा लावला दिसतो दिसतो ना, तिथे राजांना आपला अखेरचा श्वास घेतला होता बघा दादा, हनुमंत जयंती या दिवशी. तुम्हाला वरती जायचं असेल दर्शनाला, शूज खाली काढा, वरती जाऊन दर्शन घेऊन या. मग आपण किल्ल्याची फ्रंट बाजू बघायला पुढे जाऊ. तर बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
पाऊस खरंच खूप जोरात आलाय, तरी पण आम्ही गाईड सोबत महाराजांचा किल्ला बघणार, रायगड बघणार. किती पण पाऊस येऊ आम्ही बघणारच. भरपूर जोरात पाऊस आलाय.
तो बुरुज का? हा.
पूर्वी एकदा याच्यावर नगारे तुतारे चौकडे वाजले की गडाचे दरवाजे बंद होत असेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे वाजले की गडाचे दरवाजे उघडत असेल. मुंबईचा गेट ऑफ इंडिया या गेटची कॉपी करून मुंबईमध्ये ब्रिटिशांनी बांधला. दादा, समोर मूर्ती, आतील मूर्ती 75 मीटरची 600 किलोची आहे. 6 जून 2009 ला बसवले. कोल्हापूरचे युवराज श्री छत्रपती संभाजीराजे भोसले, शिवरायांचे 13वे वारसदार, यांच्या हस्ते ते आतील मूर्ती बसवले आणि वरचं छत, छताला मेघडंबरी म्हणतात. भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते 1985 मध्ये त्या मेघडंबरीची स्थापना तिथे करण्यात आली. आता आपल्या येणाऱ्या लाखो भक्तांना पंचधातूचा मेटलचा स्टॅच्यू तिथे बघायला भेटतोय. मात्र 450 वर्षापूर्वी अशा प्रकारे त्या ठिकाणावर तिथे रत्नजडित 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हटलं की 40 किलो, 32 मण म्हणजे 1280 किलो रत्नजडित सुवर्ण सोन्याचं सिंहासन दादा पूर्वी इथे होतं. औरंगजेबचा सरदार जुल्फिकदार खान, त्याचं टोपण नाव होतं इतिकत खान, याने 3 नोव्हेंबर 1689 मध्ये घणाचे घाव घालून या ठिकाणावरचं रत्नजडित 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन या औरंगजेबच्या दरबारात दिलं. आता आपण येणाऱ्या लाखो भक्तांना पंचधातू मेटलचा स्टॅच्यू बघायला भेटतोय. हा दरबार ओपन आहे. 450 वर्षापूर्वी दरबार पॅक बंदिस्त होता. सागवानी लाकडं, खपर ते नळीची गोल मातीची कौलं होती. आपल्या महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर इथे साजरा झाला. तुम्ही एक राज्याभिषेकाचं छायाचित्र पोस्टर, एक फ्रेम पाहिली असेल. ती फ्रेम आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, शाळेमध्ये, ऑफिसमध्ये लावली जाते बघा. आणि त्या फ्रेममध्ये एक व्हाईट लांब केसांचा माणूस आहे, इंग्रजांचा वकील. डोक्यात असताना व्हाईट फेटा काढून महाराजांना जो झुकून त्रिवार मानाचा मुजरा करतो, तो रायगडावर या दरबारात या ठिकाणावर. पाहिले का तुम्ही राज्याभिषेकाचं छायाचित्र पोस्टर? त्या पोस्टरमध्ये जो इंग्रजांचा वकील आहे ना, हा वेस्ट इंडिज कंपनीचा वकील होता इंग्रजांचा. पूर्वी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर इथे हजर होता. दादा, रायगडावर पायी येण्याचं म्हटलं तर 2000 पायऱ्यात एक दीड तास लागतो रायगडावर पायी येण्यासाठी. मात्र पूर्वी पाऊल होती आणि त्या पाऊल वाटेने इंग्रज वकिलाला रायगडावर येण्यास मोजून 6 ते 7 तास लागले. 6 ते 7 तासात इंग्रजांचा वकील रायगडावर पोहोचला. नगरखान्याच्या बाहेर उभा राहिला. पाहतो तर काय, दोन बलाढ्य हत्ती, दोन बलाढ्य घोडे. इंग्रज वकील हत्ती घोडे पाहतो, आश्चर्यचकित होऊन जातो. मी दोन पायीचा माणूस, गडावर येताना खूप दमछाक झाली, तर राजे शिव छत्रपतीने एवढ्या उंचावरती भले मोठाले हत्ती आणि घोडे कसे आणले असतील? दरबारामध्ये प्रवेश करतो. दरबारात भरलेली 6000 प्रजा त्याच्याकडे पाहत बसते. सिंहासनासमोर येतो, डोक्यात असणारा व्हाईट फेटा हातात घेतो आणि महाराजांना झुकून मानाचा मुजरा करतो. दुबाजी होता नारायण सेनवी. नारायण सेनवीने त्यांना हा प्रश्न विचारला, नारायण सेनवी, मी दोन पायीचा माणूस, गडावर येताना खूप दमछाक झाली, महाराजांनी गडावर चार पायचे हत्ती घोडे कसे आणले असतील? नारायण सेनवी इंग्रज वकिलाला काय म्हटले? अहो इंग्रज, तुम्हीच खूप हुशार आहात, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधा. त्या इंग्रजाला त्या प्रश्नाचं उत्तर आता कोणी दिलं नाही. हा प्रश्न त्या लेखी डायरीमध्ये लिहितो. डायरीचं नाव BBD Bombay book of Douglas. मुंबईला पूर्वी बॉम्बे म्हणायचे बघा. त्याने त्याचा प्रश्न त्या लिहित्या डायरीमध्ये लिहिला आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर हे आताचे इतिहासकार लोक देतात की आपल्या महाराजाने हत्तींची चोट चोटाली, तीन पिल्लं ही पालखीत बसून गडावर आणली बघा. एका हत्तीची वाढ ही 3 वर्षात होते. तेच हत्तींची पिल्लं शिवाजी राजाने पूर्वी पालखीत बसून गडावर आणले, तेच हत्ती लहानाचे मोठे केले आणि राजांचा राज्याभिषेक सोहळा उपयोग झाला. म्हणजे दादा, लहानाचं मोठं करता येतं, मात्र मोठ्याचं लहान करता येत नाहीये. ही आपल्या महाराजांची दृष्टी होती बघा. त्या इंग्रज वकिलाने संपूर्ण राज्याभिषेकाचं वर्णन पाहिलं, लेख्या डायरीमध्ये लिहिलंय. इंग्रज काय लिहितोय? महाराजांच्या राज्याभिषेकाची तारीख आहे 6 जून 1674, वार शनिवार, पहाटे 5:30 वाजता महाराज शिवछत्रपती रायगडावर दरबारात झाले आणि राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी हा दरबार संपूर्ण वरून मखमली पडद्यामध्ये सजवला होता. चारी कोपऱ्यामध्ये मशाल आणि दिवे अडकवले होते. दरबाराचं वैभवशाली कसं असेल जरा कल्पना करा. दरबारात 6000 प्रजा उपस्थित होती. संपूर्ण शिवभक्तांच्या डोक्यात भगवा फेटा होता, गळ्यात कवळाची माल, कमरेला भगवी शाल होती. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या स्वागतासाठी नगारखान्याच्या बाहेर दोन हत्ती आणि घोडे सजवले होते. इथे रत्नजडित 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं आणि त्या सिंहासनाच्या डाव्या साईडला सात राण्या उपस्थित होत्या, उजव्या साईडला आठ मंत्री, दोन मुलं, राजाराम महाराज, संभाजी महाराज उपस्थित होते. महाराज शनिवारी सकाळी पहाटे आपल्या राजवाड्यात स्नान करतात. आई जगदीश्वराला, भवानी मातेला, शिरकाई मातेला महाराज नतमस्तक होतात आणि दादा, महाराजांची मिरवणूक राजे होण्याकरता दरबारामध्ये येते. राजा त्या नगारखान्यातून दरबारामध्ये प्रवेश करतात. महाराज या राजसदरेने सिंहासनाकडे पुढे येतात. दरबारात भरलेली 6000 प्रजा उठून आपापले भगवे फेटे हातात घेऊन महाराजांना झुकून त्रिवार मानाचा मुजरा करतात. महाराज तो मुजरा स्वीकारतात. दादा, एकाच वेळी दरबारामध्ये 6000 प्रजा ज्यावेळेस राजांना झुकून मानाचा मुजरा करत असेल, त्यावेळेस जरा या दरबाराचं वैभवशाली दरबाराचा माहोल कसा असेल कल्पना करा. राजा 6000 प्रजेचा मुजरा स्वीकारतात. एक नजर सिंहासनाकडे फिरवतात, दुसरी नजर आऊसाहेबांकडे आणि तिसरी नजर दरबारात भरलेल्या 6000 प्रजेकडे. महाराज नजर फिरवतात. महाराजांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, राजांचे हातपाय थरथरत असतात. दादा, जगातील एकमेव राजा ज्यानं स्वतःची गादी स्वतःहून तयार केली तो म्हणजे शिवछत्रपती माझा. अहो, राजाने कधी रडायचं नसतं, राजाने दुखी व्हायचं नसतं, राजाने चितेला अग्नी द्यायची नसते. मात्र त्या आनंदाच्या सोहळ्यात आपल्या महाराजांना त्यावेळी दरबारात आनंद होत नव्हता. का तर आपल्या राजाने जे हिंदवी स्वराज्य ज्या शूरवीरांवर, शूर मराठ्यांवर उभं केलं, जे राजांचे जीवाभावाचे सरदार असंख्य शूरवीर मावळे लढाईमध्ये मरण पावले, ते जीवाभावाचे सरदार त्या आनंदाच्या सोहळ्यात महाराजांना दरबाराचा कोणत्याच कानकोपऱ्यात उपस्थित दिसत नव्हते. हेच राजांच्या अंतःकरण म्हणण्याचं कारण होतं बघा. दादा, महाराज त्या सिंहासनाच्या काही पायऱ्या चढतात. राजा आपल्या आऊसाहेबांना म्हटले, अहो आऊसाहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, तो आमचा प्रतापराव गुजर या आनंदाच्या सोहळ्यात आम्हाला दरबारात कुठे उपस्थित दिसत नाही. आऊसाहेब, आम्ही दुसरी पायरी चढतो, बाजी प्रभू देशपांडे देखील दरबारामध्ये दिसत नाहीत. आऊसाहेब, आम्ही तिसरी पायरी चढतो महाराज, अहो आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मग आमच्या रायबाचं. आऊसाहेब, गड आला मात्र माझा सिंह गेला, माझा ताना देखील मला दरबारात दिसत नाही. होता जीवा म्हणून वाचला शिवा. अहो, प्रतापगडाच्या युद्धामध्ये वाचवणारे जीवा महाला देखील महाराजांना त्या आनंदाच्या सोहळ्यात दरबारात कुठे उपस्थित दिसत नव्हते.
येसाजी सूर्याजी राज असंख्य शूरवीरांची नावं घेताच महाराज आपले लटलटता पायणे 32 मन सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ झाले. आणि आऊसाहेब म्हणतात की शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारा बाळ शोभा आज रायगडाच्या 32 मण सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होत आहे. आपल्या आऊसाहेबांना किती आनंद असेल कल्पना करा. गागभट्टाने काशीवरून आणलेल्या 7 नद्यांच्या 7 समुद्रांच्या पाण्याने महाराजांना जल अभिषेक घातला. 1000 मोहरा उधळल्या, विष्णूंची मूर्ती हातात दिली. विष्णू जगाचा पालक आहे. आणि दादा महाराजांनी उजवा पायचा मुडका त्या सिंहासनाला टेकवला आणि दरबारामध्ये ललकारी झाली. ललकारी अशी होती, सर्वांनी पाठीमागून जोराने जय म्हणायचंय की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
भवानी
जय शिवाजी!
हर हर
महादेव!
किल्ल्याचा मुख्य गेट महाद्वार इथे 21 तोफांची सलामी दिली. महाराष्ट्रातील 365 किल्ल्यांवर तोफा उडवल्या. शिवाजी राजे महाराष्ट्राचे राजे रायगडावर या दरबारात झाले म्हणून दरबारात शेर म्हटला जातो. अंधार भर झाला एक दिवा पाहिजे आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बघा, पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे.
तर खरंच महाराजांचा इतिहास ऐकल्यावर अंगावर काटा येतो. आणि आता दर्शन घेतलं महाराजांचं मी, खरंच छाती भरून आली, खूप बरं वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं. महाराजांचं दर्शन घेतलं आणि अंगावर काटा आला, खरंच खूप भारी वाटलं, छाती भरून आली पूर्ण. असं वाटतं रोज यावं ना, रोज असं महाराजांकडे बघत राहावं, खरंच खूप भारी वाटलं. कारण त्यांचे उपकार जरी रक्ताचे पार जरी आपण वाहिले ना तरी भेटणार नाही.
हॅलो हॅलो,
तू खाली तुम्ही इथं
भूगोल आहे माझा.
तर आता जगदीश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहोत टकमक टोक बघायला. भरपूर धुका आहे, काय कळत नाही. थोडी काकडी घेतली खायला, थोडी भूक लागली आम्हाला ना. बिस्किट वगैरे घेतलीत. तुम्ही ना
काकडी.
तुम्ही काय खाल्लं?
बिस्किट खाली आणि काकडी.
हो बरं, तुझा पका चाललं तर काय या काकडी खायला आता. तर काय आता आपण चाललो टोकाकडे. म्हणतात दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला चला.
पण
नको रे, नको रे.
टाकी दादा. ये क्या था? ये क्या? खरंच रायगड म्हणजे स्वर्गच आहे आणि इथे आल्यावरच समजतं काय स्वर्ग आहे ते रायगडवरचं. जबरदस्त. पूर्ण व्हाईट ना. रायगडावर आल्यावर जो अंगावर काटा येतो ना, म्हणजे पाण्यामुळे आणि पावसामुळे किंवा वाऱ्यामुळे नाही आणि धुक्यामुळे सुद्धा नाही, तो काटा येतो म्हणजे महाराजांचा इतिहास ऐकूनच. तर मंडळी चला आता आपण घरी निघूया जायला. आता रोपवेपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. तर आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग पण संपले आहे आणि पॉवर बँक पण लो झालं आहे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, Yash Patil 220मध्ये. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा, कारण आजचा व्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. महाराजांचा इतिहास आहे या व्लॉगमध्ये, तर ते नक्की बघा तुम्ही आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.